गलेलठ्ठ पगाराचं आमिष दाखवून बेरोजगार तरुणांना गंडा घालणारी टोळी सक्रिय झालेली आहे. ती टोळी नोकरीचा आमिष दाखवते, मुलांना ट्रेनिंग देण्यासाठी पैसे घेते. सगळ्यांचे पैसे जमा झाल्यानंतर आठवड्याची सुट्टी देऊन गंडा घालणारी टोळी फरार होते. असाच एक प्रकार ठाण्यात घडलेला आहे. पहा त्या टोळीनं कशी केली बेरोजगार मुलांची फसवणूक.
ठाण्यात नोकरीच्या आमिषानं गंडा, बेरोजगार तरुणांची फसवणूक, तरुणांकडून उकळले कोट्यवधी रुपये, कंपनीला टाळा लावून भामटे झाले फरार. गलेलठ्ठ पगार देऊ, नोकरीला लावू असे आमिष देऊन बेरोजगार तरुणांना गंडा घालून एक टोळी रफूचक्कर झाली आहे. फोटोत दिसणाऱ्या या तिघांनी गरजूंना गंडा घालून पळ काढलाय. छाया सिंग, पंकज कुमार आणि यशराज सिंग हे कंपनीचे संचालक आहेत. यांनी तब्बल 1.5 कोटींची रक्कम घेऊन पळ काढलाय. यांनी वागळे इस्टेटमध्ये PC technology private limited नावानं कंपनी उघडली होती. कंपनीनं नोकरीसाठी जाहिरातही दिली. इच्छुकांना 90 दिवसांचं ट्रेनिंग देऊन कायम नोकरी देण्याचं आमिष दाखवलं. ट्रेनिंगसाठी 25,000 रुपये भरावे लागतील अशी जाहिरात दिल्यानं त्यांनी पैसेही वसूल केले. सर्व मुलांनी पैसे दिल्यानंतर कंपनीच्या संचालकांनी ठाण्यातून गाशा गुंडाळला. त्यावेळी कंपनीनं फसवणूक केल्याचं तरुणांच्या लक्षात आलं.
जावा डेवलपर ज्वाइन किया था मैंने इन्हें इंटरव्यू यहाँ अप्लाई किया था मैंने, सो उसमें मुझे सिलेक्ट किया था एंड उसमें एक बॉन्ड था, 1 ईयर का बॉन्ड था, उसमें मुझे 25,000 सिक्योरिटी डिपॉजिट पे करना था. बस सिक्योरिटी डिपॉजिट मैंने पेमेंट कर दिया था एंड अभी जस्ट मुझे खाली 10 डेज हुआ है ट्रेनिंग को and the company is like director सब गायब है उसके, कंपनी का कुछ पता नहीं है, कंपनी पे पूरा सील हो गया है, सब ब्रांचेस उसकी सील हो गए.
फर्स्ट एप्टीट्यूड हुआ, उसके बाद हम लोग का टेक्निकल राउंड हुआ, उसके बाद HR round हो गया. तो HR round होने के बाद सब लोग को बोल रहे थे कि पहले you have to pay 25,000, then हम लोग को बोला कि कंपनी के 90 डेज होगा, so after 90 days you will get as per stipend. मेरे को अभी 61 था स्टाइपेंड, उसके हिसाब से 3 महीने 90 डेज का होता है 18,000, 18,300 रुपया. तो हम लोग को कुछ भी नहीं मिला. जो फर्स्ट बैच है उन लोग को हाफ सैलरी मिला.
मी PC टेक्नॉलॉजीमध्ये वर्क करत होती. तिथे आम्हाला 15 ऑगस्टला 9 डेजची सुट्टी दिली आणि त्यानंतर आम्ही आज जेव्हा ऑफिसमध्ये गेलो तेव्हा आम्हाला कळालं की कंपनीला सील लागलं आहे. तर आमचे HR होते, ते HR बोलत आहेत की आमची त्यामध्ये काहीच चुकी नाही आहे, पण आम्हाला असं वाटतंय की त्या लोकांनी आमच्यासोबत फ्रॉड केलेला आहे.
डेहराडूनच्या IT कंपनीनं 2015 साली PC technology private limited ही कंपनी ठाण्यात उघडली होती. कंपनीनं नोकरीसाठी जाहिरात दिल्यानं तब्बल 600हून अधिक बेरोजगारांनी रक्कम भरली. ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर नियमानुसार रक्कम परतावा करणं आवश्यक होतं. मात्र तरुणांना नोकरी तर सोडाच, पण त्यांनी भरलेले पैसे घेऊन भामटे फरार झालेत.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी सीनियर साहेबांना पहिले इथलं हेच सांगितलं की ही कंपनी पश्चिम बंगालशी संबंधित आहे, त्यामुळे हा सर्वात मोठा चिटफंड घोटाळा आहे. तर त्यामुळे माझी संघटना म्हणून नाही तर मी एक माणूस म्हणून या सर्व मुलांच्या मागे आहे आणि शेवटपर्यंत मी जोपर्यंत संबंधित या गुन्ह्यातले गुन्हेगार आहेत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत एक माणूस म्हणून, इथं राजकीय व्यक्ती किंवा सामाजिक कार्यकर्ता म्हणून नाही तर एक माणूस म्हणून मी यांच्यासोबत शेवटच्या श्वासापर्यंत राहणार.
फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानं शेकडो जणांनी वागळे इस्टेट पोलिसांत तक्रार दिली. त्यानंतर पोलिसांनी 3 संचालकांवर गुन्हा दाखल केलाय. तसेच मोबाईल नंबर ट्रेस करून त्यांना शोधण्याचं काम पोलीस करतायत. पण तुम्ही जर असे कोणाकडे पैसे गुंतवत असाल, अशी आमिष तुम्हाला कुणी दाखवत असेल तर 10 वेळा विचार करा, कारण यांचे साथीदार मोकाट फिरतायत. Ganesh Thorat, TV9 Marathi, Thane.